हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक 131 ते 143. ततः शङ्खाश्च भेर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलोऽभवत्. त्यानंतर शंख, नगारे, ढोल, मृदंग आणि कर्णे ही सगळी वाद्ये एकदम वाजवण्यात आली. त्यांचा आवाज फार भयंकर झाला. उदंड सैंघ वाजते भयानके खाखाते महाप्रळयो जेथे धाकडासी. भेरी निशाण मांदळ शंख कहाळा भोंगळ आणि भयासुर रणकोल्हाळ सुभटांचे. आवेशे भुजात राहाटिती विसणैले हाका देती जेथ महामदभद्रजाती आवरतीना. तेथ भेडांची कवण मातू काचया केर फिटतू जेणे दचकला कृतांतू आंग नेघे. एका उभयाची प्राण गेले चांगांचे दात बैसले बिरुदांचे दादुले हिवताती. ऐसा अद्भुत तूरबंबाळू ऐकोनी ब्रह्मा व्याकुळू देव म्हणती प्रलय काळू ओढवला आजी. ऐसी स्वर्गी मातू देखोनी तो आकांतू तव पांडव दळा आतू वर्तले काई. हो का निजसार विजयाचे की ते भांडार महातेजाचे जेथ गरुडाचिये जावळियेचे कातले चारी.
नाना प्रकारची रणवाद्ये जिकडे तिकडे इतकी भयंकर आणि कर्कश वाजू लागली की मी मी म्हणणाऱ्यांनाही तो महाप्रलयच वाटला. नौबती, डंके, ढोल, शंख, मोठ्या झांजा आणि कर्णे, आणखी महायोद्ध्यांच्या भयंकर गर्जना, या सर्वांची एकच गर्दी झाली. कित्येक योद्धे आवेशाने दंड ठोकू लागले, कोणी त्वेषाने एकमेकांना युद्धार्थ हाका मारू लागले आणि त्या ठिकाणी मदोन्मत्त हत्ती आवरेनासे झाले. अशा स्थितीत भ्याडांची तर गोष्ट कशाला पाहिजे? कच्चे लोक तर कसपटासमान उडून गेलेच, पण प्रत्यक्ष यमासही धाक पडला, तो पायच धरीना. त्यापैकी कित्येकांचे तर उभ्या उभ्याच प्राण गेले. जे धैर्यवान होते त्यांची दातखिळी बसली आणि मी मी म्हणणारे नामांकित वीर थरथर कापू लागले. असा वाद्यांचा मोठा विलक्षण आवाज ऐकून ब्रह्मदेव व्याकुळ झाला आणि आज प्रलयकाळ येऊन ठेपला असे देव म्हणू लागले. तो आकांत पाहून स्वर्गात अशी गोष्ट झाली. इतक्यात इकडे पांडवांच्या सैन्यात काय झालं? जो रथ विजयाचा गाभा किंवा महातेजाचे भांडारच होता, ज्याला गरुडाची बरोबरी करणारे चार घोडे जुंपले होते. ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः. त्यानंतर पांडवांकडे पांढरे शुभ्र घोडे जोडलेल्या महान रथावर आरूढ झालेले श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनीही आपले दिव्य शंख वाजवले. की पाखांचा मेरू जैसा रहवरु मिरवतसे तैसा, तेजे कोंदाटलिया दिशा जयाचेनी. जेथ अश्ववाहकु आपण वैकुंठीचा राणा जाण, तया रथाचे गुण काय वर्णू. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शार्ङ्ग धरू अर्जुनेसी. देखा नवल तया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्तांचे, जे सारथ्य पार्थाचे करितु असे. पाईकु पाठीसी घातला, आपण पुढा राहिला, तेणे पांचजन्य आस्फुरिला अवलीळाची.
आणि ज्याच्या तेजाने सर्व दिशा भरून गेल्या होत्या असा जो दिव्य रथ तो असा शोभत होता की जणू काही पंख असलेला मेरू पर्वतच. लक्षात घे, ज्या रथावर सारथ्याचे काम करणारा प्रत्यक्ष वैकुंठाचा राजा श्रीकृष्ण आहे त्या रथाचे गुण काय वर्णावेत? रथावर लावलेल्या निशाणाच्या खांबावर असणारा वानर म्हणजे मारुती हा प्रत्यक्ष शंकरच आणि शारंगधर श्रीकृष्ण हा अर्जुनाचा सारथी होता. पहा त्या प्रभूचे नवल, त्याचे भक्तांविषयी प्रेम विलक्षण आहे. कारण तो सर्व शक्तिमान परमेश्वर पण अर्जुनाच्या सारथ्याचेही काम करीत होता. आपल्या दासास पाठीशी घालून तो स्वतः युद्धाच्या तोंडावर राहिला. त्या श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचा शंख लीलेनेच वाजविला. हरिओम.